4 सप्टेंबर 2025 रोजी येवला तपोभूमी सोमगिरी मठ येथे 29 ऑगस्ट 2025 पासून 4 सप्टेंबर 2025 या कालावधीत आत्मस्वरूप अवतारलीला या ग्रंथाचं पारायण करण्यात आलं. अवतारलीला आत्मस्वरूपाची ही निर्मिती अनंत कोटी ब्रह्मांडाचा नायक निर्गुण निराकार असणाऱ्या परमात्म्याच्या आदेशानुसार सकल भाविक भक्तांच्या आत्मकल्याणार्थ निर्माण करण्यात आलेली आहे. भाविकांची सर्व मनोरथे संकल्प पूर्ण करणारी ही अवतार लीला संदेश रूपानं प्राप्ती झालेली आत्मसंजीवनी आहे. सदर ग्रंथाचं पारायण करण्यासाठी 108 भाविक भक्त बंधू भगिनी आज तपोभूमी येथे हजर होते. आत्मा मलिक ध्यान योग मिशनचे अध्यक्ष संतश्रेष्ठ श्री परमानंद महाराजांनी आजच्या या आत्मस्वरूप अवतारा लीला पारायणाचे सांगता समारंभास उपस्थितांना सद्गुरू आत्मा मलिक माऊली यांच्यातर्फे खूप आशीर्वाद दिले. सदर कार्यक्रमासाठी आत्मा मलिक ध्यान योग मिशनच्या संत स्वरूपा माई, संत स्मृती माई, संत रामेश्वरी माई, संत दादा महाराज, संत अशोक महाराज, संत कंकाली महाराज, संत परिवार उपस्थित होता. श्री विनू काका राऊळ यांनी सदर पारायणाचं वाचन केलं. संत आणि संत मातांचे विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्टचे सरचिटणीस येवला व पुरणगाव गुरुकुलाचे अध्यक्ष हनुमंत भोंगळे यांनी सर्व संतांचं संतपूजन केले. तसेच 1967 पासून येवला तपोभूमी येथे ध्यानसाधना केली आणि 1987मध्ये सद्गुरू माऊलींना अनंत चतुर्दशीच्या पावन मुहूर्तावर आत्मसाक्षात्कार झाला. आत्मा मलिक माऊली हाच संदेश देतात की सर्वांच्या हृदयामध्ये आत्मा नांदतो. हृदयापर्यंत पोहोचण्याचा मार्ग म्हणजे ध्यान. आत्मा हेच जगातील एक परमात्मे होय. येवला तपोभूमीत पारायण कालावधीमध्ये भाविक भक्त आणि शिक्षक यांचे मिळून 2168 पारायण झाले. सदर कार्यक्रमासाठी रायजादे, मांजरे, कातवटे, किराड, माळोकर, मगर, लांडगे, कुमावत, माळवे, कट्यारे, गोरे इत्यादी व सकल येवला सत्संग मंडळाच्या भाविक भक्तांचे गुरुकुलाचे प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांचे मोलाचे सहकार्य लाभले.
सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या चरणी कोटी कोटी भाव अर्पण. सद्गुरूंनी सन 1967 पासून आतापर्यंत या ठिकाणी जी जी ध्यान साधना केलेली आहे, त्या ध्यान साधनेचं 1987 मध्ये सद्गुरूंना आत्मप्राप्ती या भूमीमध्ये झालेली आहे. आणि ही आत्मप्राप्ती झाल्यानंतर सद्गुरूंनी आत्मा हाच भगवंत आहे व सर्वांच्या हृदयामध्ये आत्मा नांदतो, म्हणून प्रत्येक जे जे विषय भूत ते ते मानिजे भगवंत या ब्रीदवाक्याप्रमाणे सर्वांना हृदय मंदिरी जे मज पाहती तयाशी होय माझी प्राप्ती या उक्तीप्रमाणे ध्यानाचा मार्ग हा विश्वामध्ये पसरविला. या तपोभूमीचे सोमगिरी मठाचे रूपांतर येवला तपोभूमीमध्ये झाले आणि विश्वामध्ये हे आत्मज्ञान झालेली प्राप्ती सगळीकडे पोहोचवण्यात आली. आज या ठिकाणी अवतार लीला आत्मस्वरूपाची या पुस्तकाचे पारायण होत आहेत. येथे आता हे जे पारायण होत आहे हे 2168 पारायण झाली आणि त्याच्यातलं आजचं हे सांगता पारायण सद्गुरूंच्या प्रकट दिनानिमित्त, म्हणजे अनंत चतुर्दशी हा सद्गुरूंचा आत्मज्ञान प्राप्तीचा दिवस आहे आणि तो दिवस हा परवा आहे आणि त्या निमित्ताने ह्या पारायणाची सांगता आज होत आहे. आत्मा मालिक.